मंडळी, उन्हाळी मूग लागवड बऱ्याच भागात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोटो येत आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती जे फोटो आहे, म्हणजे याचे पानं कोमेजलेले आहे, काही ठिकाणी त्याची वाढ होत नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कशाची फवारणी केली पाहिजे आणि खत नियोजन काय केलं पाहिजे हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. तर मूग लागवड झालेली आहे आणि तुम्ही जे फोटो आता आधी पाहिले तर ह्या किडीमुळं, किडी ज्या रसशोषण करतात त्यामुळं हे पानं असे होतात आणि किडींचा प्रादुर्भाव त्यांना दुसरीकडे खायला काही नसल्यामुळं या पिकावर जास्त होत असतो. तर मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर फवारणीद्वारे तुम्हाला जे उपाययोजना करायच्या आहे, ज्या उपाययोजना करायच्या आहे, जर तुम्हाला वाटत आहे की माझ्या शेतात तीव्रता जास्त आहे, आता पुढचा जो फोटो तुम्ही पाहता या प्रकारची, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तीव्रता असेल तर तुम्हाला 2 ते 3 फवारण्या कराव्या लागतील. मग या फवारणीमध्ये काय काय घेतलं पाहिजे, तर तुम्हाला घ्यायचं आहे पान स्वच्छ होण्यासाठी आणि कीड मरण्यासाठी Agri Power अमृत 25 ते 30 मिली आणि कीटकनाशकामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे सगळ्यात आधी थायमिथॉक्झोम साधारण 15 ग्राम. अशा पद्धतीची पहिली फवारणी करा. दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे अल्लिका 12 मिली, सोबत तुम्हाला घ्यायचा आहे Agri Power अमृत 25 मिली. आणि तिसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे परत एक तर तुम्ही अल्लिका घेऊ शकता जर तुमच्याकडे शिल्लक राहत असेल तर, आणि जर तुमचं शिल्लक राहिलेलं नाही आहे तर मग तुम्ही घ्यायचं आहे तुम्ही घेऊ शकता तपूज साधारण 35 ग्राम, सोबत तुम्हाला घ्यायचं आहे कॅल्शियम नायट्रेट 80 ग्राम. अशा प्रकारच्या 2 ते 3 फवारण्या तुम्ही केल्या म्हणजे तुमचं पूर्ण पीक एकदम स्वच्छ होऊन जाईल आणि किडीचा सुद्धा बंदोबस्त इथं 100% होईल. आणि मग आता वाढ होत नाही आहे तर त्यासाठी काय केलं पाहिजे, तसं तर अमृतच्याच वापरामुळं वाढ त्याची होणार आहे, पण तरीही जर तुम्हाला वाटत आहे की वाढ झाली पाहिजे तर मग तुम्हाला खताचं नियोजन करणे आहे. तर मग खताचं नियोजन काय करायचं, 10-26-26 साधारण 25 किलो घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घ्यायचं आहे तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट 25 किलो. अशा प्रकारचा एक साधारण खताचा डोस तुम्हाला द्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला पाणी देऊन निंदन वगैरे करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे तुम्ही नियोजन कराल तर तुम्हाला मूग पीक एकदम 10 दिवसातच खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली किंवा पानं फ्रेश झालेली दिसतील. तर मंडळी, अशा प्रकारच्या टेक्निकल बाबी लागत असेल माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.